नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपली MIDC full test आजपासून लॉन्च झालेली आहे. दुपारी 12 वाजल्यापासून आपण ही टेस्ट दिलेली आहे विद्यार्थ्यांना सोडवायला. आपली बॅच, एक बॅच फुल झालेली आहे, दुसरी बॅच आपण सुरू केलेली आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना MIDC act किंवा MIDCची जी फुल टेस्ट आहे ती जॉईन करायची असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं म्हणजे आता कालच त्यांचा GR आला, ज्यामध्ये त्यांनी काही कायदे ॲड केलेले आहेत, जे कायदे सहसा कुठे आपल्याला अवेलेबल नाही आहेत, तर ते कायदेसुद्धा आणि त्या कायद्यांच्या प्रश्नसुद्धा आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये टाकलेले आहेत. सोबतच आपण एक बॅच लॉन्च करत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला MIDC act सोबतच ते कायदे, तिन्ही कायदे म्हणजे माहिती अधिकार कायदा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम आणि जो कर्मचाऱ्यांचा जो कायदा आहे जो त्यांनी ॲड केलेला आहे, ते कायदेसुद्धा मी तुम्हाला शिकवून देणार आहे. ती जी बॅच आहे ना, ती बॅच आपण ॲपवर लॉन्च केलेली आहे आणि ही Test Series जी आहे ती आपली टेलिग्रामवर आहे. तुम्ही टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो व्हिडिओच्या, ते तुम्ही जाऊन तिथे तुम्ही जॉईन करा आणि सगळा हा व्हिडिओ मध्ये जी काही Test Series दिलेली आहे ती Test Series तुम्ही पाहून घेऊ शकता. सोबतच आपण ह्यामध्ये अगदी ज्या पॅटर्न आहे, IBPSचा जो पॅटर्न असतो त्या पॅटर्ननुसार तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी प्रश्न आहेत, मराठीचे पॅसेज वगैरे आहे, इंग्लिशचे प्रश्न आहेत, सोबतच रिझनिंग, बुद्धिमत्ता, GSचे प्रश्न दिलेले आहेत. आणि त्यानंतर कालच नवीन ॲड झालेला जो काही कायदे आहेत त्या कायद्याचे प्रश्न म्हणजे महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम, सोबतच त्याच्यामध्ये आपण जे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, माहिती अधिकार कायदा आणि नंतर तो कर्मचाऱ्यांचा कायदा, यावर असे प्रश्न दिलेले आहेत, नवीन ॲड केलेले आहेत. आतापर्यंत कुठेच तुम्हाला ही अशी Test Series available होणार नाही. आणि जर तुम्हाला खरंच माहिती अधिकार आणि हे लोकसेवा हक्क अधिनियम आणि जो कर्मचाऱ्यांचा जो कायदा आहे तो आणि MIDCचा ॲक्ट ह्यावरचे प्रश्न तुम्हाला पाहिजे असतील आणि ही फुल लेंथ जर तुम्हाला टेस्ट हवी असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला भेट द्या. तिथे जाऊन तुम्ही माझ्याशी थेट संपर्क करून ही Test Series जॉईन करू शकता. 5 टेस्ट तुम्हाला देणार आहे. या 5 टेस्टमध्ये तुम्हाला पर्सनली गायडन्स दिलं जाईल. पर्सनली गायडन्स म्हणजे काय, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते की आपण Test Series जरी लावली तर ती Test Series सोडवतो आणि त्यानंतर आपण लक्ष देत नाही, आन्सर की बघतो, अच्छा एवढे मार्क्स आहेत, नंतर पुढची टेस्ट येईल ती सोडवतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी असते की आता ही Test Series झाल्यानंतर पहिली टेस्ट दिली जाईल, त्यानंतर तुम्हाला आन्सर की दिली जाईल, तुम्हाला मार्क्स किती पडले आहेत ते तुम्ही चेक करा. त्यानंतर तुमचे मार्क्स कुठल्या विषयामध्ये जात आहेत त्यावर आपण डिस्कस केलं जाईल आणि त्यानंतर मग तुम्हाला त्यानुसार प्रत्येक विषयानुसार प्रत्येक गोष्टीचं गायडन्स दिलं जाईल, तुम्ही कुठे कमी पडत आहात ते तुम्हाला सांगितलं जाईल. आणि त्यानंतर मध्ये एक दिवस गॅप देऊन तुम्हाला तिसऱ्या दिवशी पुन्हा दुसरी टेस्ट दिली जाईल. हे अशा प्रकारे हे तुमची प्रोसेस चालणार आहे. एकूण 5 टेस्ट असणार आहे आणि सोबतच मार्गदर्शन हे तुम्हाला परीक्षेपर्यंत असणार आहे. सो ही तुमची अशा प्रकारची प्रोसेस असणार आहे. तुम्हाला जर मार्गदर्शन प्लस Test Series हे दोन्ही गोष्टी हव्या असतील तर तुम्ही आत्ताच आपली Test Series जॉईन करू शकता. ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्हाला आणखीन काही सजेशन हवं असेल किंवा काही गोष्ट हवी असेल तर कमेंट करा. मी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, सॉरी टेलिग्रामची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही माझ्याशी संपर्क करा. सोबतच माझा नंबरसुद्धा व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे तुम्हाला, इथे टेलिग्रामवर दिलेला आहे, तर तिथे जाऊन तुम्ही माझ्याशी संपर्क साधून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.